नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण सेमी इंग्लिश किंवा इंग्लिश मीडियमची जी मुलं आहेत SSC board exam 2026 ला देणार आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. आणि बऱ्यापैकी आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत जे सेमी आणि इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी, ते सुद्धा डिटेलमध्ये आणि अगदी सोप्या भाषेमध्ये. ठीक आहे, आता सुरुवातीला आपण बोर्डाचा जो पेपर आहे त्याचा पॅटर्न बघणार आहे आणि त्याच्यानंतर इयत्ता दहावीचे गणितातले महत्त्वाचे प्रकरण म्हणजेच महत्त्वाचे लेसन कुठले आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमचा स्कोअर जास्तीत जास्त होऊ शकतो. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आता पहिल्यांदा बघा, जो तुमचा मॅथ्सचा पेपर येतो तो कोणत्या पॅटर्नमध्ये येतो हे पहिलं आपण जाणून घेऊया. ठीक आहे, आता त्यामध्ये बघा तुम्हाला 5 क्वेश्चन्स विचारले जातात आणि पेपर तुमचा किती मार्काचा असतो तर 40 मार्काचा पेपर त्या ठिकाणी तुम्हाला सोडवायचा आहे. ठीक आहे, आता त्यामध्ये बघा जो पहिला प्रश्न असतो त्यामध्ये सुद्धा 2 प्रश्न असतात, एक ए आणि दुसरा बी प्रश्न असतो, बरोबर आहे. पहिला प्रश्न जो आहे तो अल्टरनेटिव्ह क्वेश्चन्स आहे, म्हणजे अल्टरनेटिव्ह म्हणजे काय तर तुम्हाला खाली ऑप्शन्स दिलेले असतात आणि त्यातला एक योग्य ऑप्शन तुम्हाला तिथं चूज करायचा असतो. ठीक आहे, आणि हे जे प्रश्न आहेत तुमचे 4 प्रश्न असतात आणि चारीच्या चारी प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी सोडवायचे असतात आणि त्यासाठी तुम्हाला किती मार्क्स आहेत या ठिकाणी तर 4 मार्कांसाठी तो प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीने दुसरा प्रश्न असतो तुमचा सॉल्व the questions असतो. ठीक आहे, आता सॉल्व the questions मध्ये सुद्धा 4 प्रश्न असतात आणि चारीच्या चारी प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी सोडवायचे असतात. म्हणजे इथं सुद्धा किती झाले तुमचे 4च क्वेश्चन होते आणि 4 क्वेश्चन सोडवायचे होते. इथं सुद्धा 4 क्वेश्चन होते तुम्हाला आणि चारीच्या चारी सोडवायचे, तर इथं तुम्हाला किती मार्क्स मिळणार आहेत 4 मार्क, म्हणजे प्रत्येकी 1 मार्काला तो क्वेश्चन राहणार आहे. ठीक आहे, 1 मार्क्स क्वेश्चन्स राहतात. आता या ठिकाणी बघा हा होता आपला पहिला प्रश्न जो कंपल्सरी क्वेश्चन आहे आणि त्यात तुम्हाला एकही ऑप्शन नाही. ठीक आहे, आता क्वेश्चन नंबर 2 मध्ये ए आहे तो आहे आपला ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन आहे. ठीक आहे, ऍक्टिव्हिटी बेस्ड म्हणजे काय, ज्यामध्ये तुम्हाला फिल इन the blanks दिलेले असतात आणि त्या जागा असतात त्या काय करायच्या असतात, भरायच्या असतात, बरोबर आहे. Fill in the blanks complete करायचे असतात. मग तो क्वेश्चन किती मार्काला तर 4 मार्काला विचारतात, पण 2 क्वेश्चन सोडवले की तुम्हाला किती मार्क्स मिळतात या ठिकाणी तर 4 मार्क्स मिळतात. म्हणजेच काय तर एनी 2 आहेत, म्हणजे 1 क्वेश्चन किती मार्काला झाला या ठिकाणी आपला तर 2 मार्क्स.
ठीक आहे, आता बघा याच ठिकाणी तुम्हाला किती मार्क मिळाले बघा, तर हे 4, हे 4 आणि हे 4 म्हणजेच किती झाले, 4 आणि 4 8, 8 आणि 4 किती झाले या ठिकाणी तुमचे 12 मार्क झालेले आहेत आणि हे तुम्ही इझिली मिळवू शकता. ठीक आहे, आता बघा पुढचं क्वेश्चन 2 मधला बी जो आहे तो काय आहे आपला सॉल्व. ठीक आहे, परत एकदा सॉल्व the questions असणार आहे आणि त्यामध्ये सुद्धा तुम्हाला एनी 4 आहेत, म्हणजे 4 क्वेश्चन त्या ठिकाणी तुम्हाला सोडवायचे आहेत. विचारले किती असणार आहेत तर 5 प्रश्न असणार आहेत, 5 पैकी तुम्हाला 4 सोडवायचे आहेत. जे तुम्ही 4 प्रश्न सोडवणार आहेत त्या प्रश्नांना किती मार्क आहे तिथं, तर 8 मार्क आहेत. म्हणजेच 1 क्वेश्चन हा किती मार्काला असणार आहे आपला, किती मार्काला असणार आहे तर 2 मार्क्स, म्हणजे इच क्वेश्चन 2 मार्क्स असणार आहे. ठीक आहे, म्हणजे 4 दोन्ही किती झाले, 8 झाले, बरोबर आहे. आता हे सुद्धा तुमचे काय आहेत, हातचे मार्क आहेत, म्हणजे अधिक 8 केलं तर या ठिकाणी तुम्ही 20 मार्क पेपरमध्ये इझिली मिळवू शकता, जे सिंपल क्वेश्चन्स असतात त्यामध्ये. ठीक आहे, आता ज्यांना स्कोअर करायचंय त्यांच्यासाठी बघा तर क्वेश्चन नंबर 3, क्वेश्चन नंबर 4 आणि क्वेश्चन नंबर 5 हे सोडवणं गरजेचंच आहे. आणि क्वेश्चन नंबर 3 मध्ये परत एकदा ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन असतो, जो ए असतो त्यामध्ये तुम्हाला 2 क्वेश्चन विचारले असतात, त्यातला एक क्वेश्चन तुम्हाला त्या ठिकाणी सोडवायचा असतो आणि त्या एका क्वेश्चनसाठीच किती मार्क आहेत या ठिकाणी 3 मार्क आहेत. ठीक आहे, आता बघा क्वेश्चन 3 मधला बी जो क्वेश्चन असतो तो परत एकदा सॉल्व the sub questions असा क्वेश्चन विचारलेला असतो, त्यातले सुद्धा तुम्हाला 2 प्रश्न या ठिकाणी सोडवायचे असतात आणि त्या 2 प्रश्नांना किती मार्क असतात तर 6 मार्क असतात. म्हणजे तुम्हाला इथे 3 प्रश्न दिलेले असतात, त्यातले 2 प्रश्न तुम्ही सोडवणार आहात आणि मार्क्स किती आहेत तुम्हाला 6 मार्क्स आहेत. ठीक आहे, आता जाऊया आपण चौथ्या प्रश्नाकडं. चौथा प्रश्न जो आहे तो सुद्धा सॉल्व क्वेश्चन आहे आणि सॉल्व क्वेश्चन मध्ये तिथं तुम्हाला 3 प्रश्न दिलेले असतात, त्यातले तुम्हाला 2 प्रश्न सोडवायचे असतात आणि प्रत्येकी एक प्रश्न 4 मार्काला असतो. इच क्वेश्चन किती असणार आहे तुमचा 4 मार्क्स. ठीक आहे, म्हणजे एका प्रश्नाला 4 मार्क आणि हा क्वेश्चन अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि ज्यांना स्कोअर करायचा आहे त्यांनी जे टॉपिक आहेत आपले, जे लेसन्स आहेत ते परफेक्टच करणं गरजेचं आहे आणि ते कोणते लेसन परफेक्ट करायचे हे सुद्धा मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. आणि क्वेश्चन नंबर जो 5 आहे तो सुद्धा काय आहे तर सॉल्व the questions आहे आणि तो सुद्धा एक क्वेश्चन या ठिकाणी सोडवायचा आहे. म्हणजे तुम्हाला 2 क्वेश्चन्स दिलेले असणार आहेत, त्यातला एकच क्वेश्चन त्या ठिकाणी तुम्हाला सोडवायचा आहे आणि तो क्वेश्चन तुम्हाला किती मार्काला विचारणार आहेत तर 3 मार्कांसाठी विचारला जातो. ठीक आहे, हा होता आपला पेपर पॅटर्न. आता आपण जाऊया सिलेबसकडं आणि सिलेबसमधले कोणकोणते चॅप्टर्स महत्त्वाचे आहेत आणि ते किती मार्काला आहेत आणि कोणते चॅप्टर करणं गरजेचं आहे ते सुद्धा मी आता या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, आता आपण बघूया मॅथ्स 1 आणि मॅथ्स 2 मधल्या चॅप्टर्सना किती मार्क्स आहेत आणि कोणते चॅप्टर्स तुम्ही अभ्यासले तर तुम्हाला अजून चांगले मार्क्स पडू शकतात, हे मी या ठिकाणी आता सांगणार आहे. ठीक आहे, आता पहिला आपण मॅथ्स 1 चे जे चॅप्टर्स आहेत त्याचा अभ्यास करूया. आता पहिला जो चॅप्टर आहे आपला तो आहे आपला linear equation in two variables. ठीक आहे, अत्यंत सोपा चॅप्टर आहे आणि हा चॅप्टर तुम्हाला 12 मार्कांसाठी विचारला जातो. ठीक आहे, किती मार्कांसाठी? 12 मार्कांसाठी विचारला जातो आणि यामधले जे 4 मार्काचे किंवा 3 मार्काचे प्रश्न आहेत तुम्हाला या चॅप्टर मधले सुद्धा विचारू जाऊ शकतात. ठीक आहे, त्यामुळं हा चॅप्टर अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळं हा चॅप्टर कोणीही ड्रॉप करायचा नाही, तो छान पद्धतीनं सोडवायचा. दुसरा आहे आपला क्वाड्रॅटिक इक्वेशन आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन सुद्धा 12 मार्काला विचारला जाणारा चॅप्टर आहे. म्हणजे 12 मार्काचे प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी विचारलेले असणार आहेत, जे की 3 मार्कासाठी, 4 मार्कांसाठी किंवा 2 मार्कांसाठी, 1 मार्कांसाठी असे विचारले जातात. त्यामुळं क्वाड्रॅटिक इक्वेशन सुद्धा अत्यंत महत्त्वाचा चॅप्टर आहे. म्हणजे पहिला आणि दुसरा चॅप्टर तुम्ही काय करू शकता, ऑप्शनला ठेवू शकत नाही. ठीक आहे, त्यामुळे तो चॅप्टर चांगल्या पद्धतीनं करणं गरजेचंच आहे. आता तिसरा जो आहे अरिथमॅटिक प्रोग्रेशन आणि अरिथमॅटिक प्रोग्रेशन तुम्हाला 8 मार्काला विचारला जातो. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल की इम्पॉर्टंट टॉपिक्स कोणते, तर यामध्ये बघा तुम्हाला लिनियर इक्वेशन, क्वाड्रॅटिक इक्वेशन आणि अरिथमॅटिक प्रोग्रेशन जे आहे ते जे वर्ड प्रॉब्लेम्स असतात ते तुम्हाला या प्रकरणावरती विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, त्याच पद्धतीनं जो स्टॅटिस्टिक आहे त्याच्यावर किंवा फायनान्शियल प्लॅनिंग मधला एखादा दुसरा क्वेश्चनही तुम्हाला वर्ड प्रॉब्लेम मध्ये येऊ शकतो. आता चौथा जो आहे तो आहे आपला फायनान्शियल प्लॅनिंग आणि तो सुद्धा तुम्हाला 8 मार्कांसाठी विचारला जाणारा चॅप्टर आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं प्रोबॅबिलिटी हा लेसन अत्यंत सोपा लेसन आहे जो तुम्हाला जाता जाता 8 मार्क मिळवून देतो. ठीक आहे, म्हणजेच खूप सोपा आहे, फक्त तो तुम्हाला समजला पाहिजे की त्यामध्ये काय आहे आणि ते जर तुम्हाला समजलं तर ते तुम्ही इझिली तिथं 8 मार्क जाता जाता मिळवू शकता. आणि हे सगळं आपण आपल्या चॅनलवरती व्यवस्थित आणि डिटेलमध्ये शिकवलेलं आहे, त्यामुळे अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सगळे प्रकरण आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे, आता जो सहावा टॉपिक आहे तो आहे आपला स्टॅटिस्टिक आणि तो सुद्धा तुम्हाला 12 मार्कांसाठी विचारला जातो. त्यामुळं पहिला, दुसरा आणि सहावा जो आहे त्यामध्येच बघा 12 त्रिक 36 मार्क त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जात आहेत. त्यामुळं ते 3 जरी टॉपिक तुम्ही अत्यंत छान पद्धतीनं केला, जर त्यांना पासिंगची अडचण येत असेल तर ते आरामात पास होऊन जातात. ठीक आहे, त्याच पद्धतीनं महत्त्वाचे टॉपिक म्हणले तर बघा linear equation, quadratic equation, arithmetic progression आणि स्टॅटिस्टिक आणि प्रोबॅबिलिटी तर काही इझी इझी म्हणजे जाता जाता तुम्हाला मार्क मिळून जाणार आहे मी मगाशी सांगितल्या पद्धतीनं. त्यातलं त्यात एखादा फायनान्शियल प्लॅनिंग किंवा बाकी म्हणजेच बघा 8 मार्कातला एखादा टॉपिक तुम्ही ऑप्शनला टाकू शकता, पण मला असं वाटतं की एखादाही टॉपिक तुम्ही ऑप्शनला टाकू नये, जेणेकरून तुम्हाला जर आउट ऑफ मार्क्स पाडायचे असतील तर प्रत्येक टॉपिक हा अत्यंत महत्त्वाचा आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं त्यातल्या त्यात पहिले 3 टॉपिक जरा चांगल्या पद्धतीनं करा, त्यामुळे अजून स्कोअर तुमचा चांगला होऊन जाईल. ठीक आहे, आता मॅथ्स 2 बघूया. त्यातला पहिला जो आहे आपला सिमिलॅरिटी आहे आणि सिमिलॅरिटीमध्ये सुद्धा पहिला चॅप्टर आहे आणि त्याला किती गुण आहेत बघा, 10 गुण दिलेले आहेत. आणि या जो चॅप्टर आहे त्यामध्ये तुम्हाला ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात किंवा जे प्रमेय म्हणजेच आपण थेरम म्हणतो ते थेरम सुद्धा विचारले जाऊ शकतात. त्यामुळे हा टॉपिक सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे म्हणजेच लेसन. पायथागोरस प्रमेय जो दुसरा आहे तो सुद्धा किती मार्काला आहे तर 7 मार्काला विचारलेला आहे. हा टॉपिक करणं का गरजेचं आहे, कारण यामध्ये फक्त 2च प्रॅक्टिस सेट आहेत, त्यामुळं हा टॉपिक अजिबात अवघड नाहीये, तुम्ही इझिली करू शकता आणि इझिली पायथागोरस थेरममध्ये तुम्हाला मार्क 7च्या 7 मार्क तुम्ही या ठिकाणी मिळवू शकता जर तुमचे कन्सेप्ट क्लिअर केला तर. ठीक आहे, तिसरा आहे आपला सर्कल आणि सर्कल तुम्हाला 12 मार्कांसाठी विचारला जातो. ठीक आहे, आता बघा पहिले 3 टॉपिक म्हणजेच पहिलं, दुसरं आणि तिसरा चॅप्टर जो आहे यामध्येच तुम्हाला थेरम असतात आणि ते थेरम तुम्ही व्यवस्थित केले तर पहिले 3 जे टॉपिक आहेत ते तुम्ही अत्यंत छान पद्धतीने सोडवू शकता. ठीक आहे, आता बघा चौथा जो आहे जो जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शन आहे आणि जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शन हा तुमच्या आवडीचा विषय असल्यामुळं त्या ठिकाणी तुम्हाला 7 मार्क मिळू शकतात, पण कधी, ज्या वेळेला तुमची ॲक्युरेसी असेल तेव्हा. म्हणजे तुम्ही नीट नेटकं जर डायग्राम ड्रॉ करत असाल आणि त्या डायग्राम जर व्यवस्थित काढलेल्या असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी 7 मार्क जाता जाता मिळून जाऊ शकतात. आता पुढचा जो आहे जो कोऑर्डिनेट जॉमेट्री आहे आणि त्यामध्ये सुद्धा काहीही अवघड नाहीये, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला जे फॉर्म्युलेज आहेत ते फॉर्म्युले सबस्टिट्यूट करायचे आहेत आणि तुम्हाला काय करायचे आहेत, व्हॅल्यूज फाइंड आउट करायच्या आहेत. आणि तो अत्यंत सोपा टॉपिक आहे जो की 7 मार्कांना तुम्हाला विचारलेला आहे. ठीक आहे, आता ट्रिग्नॉमेट्री सुद्धा 7 मार्काला विचारलेला आहे. बऱ्याच मुलांना ट्रिग्नॉमेट्री अवघड जाते, पण ते अवघड जाऊ नये म्हणून आपण आपल्या चॅनलवरती ते छान पद्धतीने समजवलेलं आहे, जेणेकरून मुलांना कुठली पद्धत सांगितली तर ती समजेल अशा पद्धतीत त्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळं आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ एकदा बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला ते समजून जाईल. ठीक आहे, ट्रिग्नॉमेट्री, त्यामुळे ट्रिग्नॉमेट्रीमध्ये सुद्धा 7 मार्क इझिली मिळतात, कधी, ज्या वेळेला तुमचा ट्रिग्नॉमेट्रीचा बेस पक्का असेल त्यावेळेला. त्यामुळे ट्रिग्नॉमेट्रीचा जो बेस आहे तो सुद्धा तुम्ही एकदा पक्का करून घ्या. आता नेक्स्ट आणि शेवटचा टॉपिक आहे या ठिकाणी मेन्सुरेशन, आणि मेन्सुरेशनला तुम्हाला 10 मार्क मिळतात आणि तेही इझिली मिळतात. का? कारण या जो चॅप्टर आहे यामध्ये तुम्हाला काय असतात तर वर्ड प्रॉब्लेम असतात, बरोबर आहे. आणि या जो प्रकरण आहे, हे जे शेवटचं प्रकरण आहे यातले वर्ड प्रॉब्लेम्स तुम्हाला विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल इम्पॉर्टंट टॉपिक कोणते, तर इम्पॉर्टंट बघा तुमचा 10 मार्का मेन्सुरेशन आहे, 12 मार्क सर्कल आहे, पायथागोरस सुद्धा इम्पॉर्टंट आहे कारण दोनच एक्सरसाइज आहेत त्यामध्ये, म्हणजे प्रॅक्टिस सेट आहेत, त्यामुळे इझिली तुम्ही तिथले 7 मार्क इझिली घेऊ शकता आणि सिमिलॅरिटी सुद्धा तुम्हाला परफेक्ट करायचा आहे. ठीक आहे, म्हणजे यातले बघा similarity, Pythagoras theorem, circle, mensuration हे 4 टॉपिक तुम्हाला महत्वाचे आहेत आणि ते छान पद्धतीने तुम्हाला करायचेच आहेत. त्याच पद्धतीने हे राहिलेले 3 सुद्धा करायचे आहेत, पण या तिन्ही मधला एखादा ऑप्शनला जर तुम्हाला अवघड जात असेल तर तुम्ही टाकू शकता, पण तो नाही टाकला तरच तुम्ही छान अजून चांगले मार्क्स मिळवू शकता. त्यामुळे प्रत्येक टॉपिक तुम्ही करायलाच पाहिजे आणि केलाच पाहिजे. ठीक आहे, आणि हे प्रत्येक टॉपिक आपण छान पद्धतीनं आपल्या चॅनलवरती एक्सप्लेन केलेले आहेत, त्यामुळे अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.